तर मित्रांनो, आता बऱ्याच दिवसानंतर आपल्याला बिनजोडचा बादशाह म्हणजेच आपला हिंद केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये बघायला भेटला. अं, नियोजन करता शुभम दादा, गौरव दादा. शुभम दा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आज एक अं, फेरा पालाला. खरं तर अं, संपूर्ण महाराष्ट्रामधले जे अं, मथुर किंवा वादल चाहते वर्ग वर्ग आहेत ना, त्यांची खरं तर ही इच्छा होती. बरेच दिवसानंतर अं, फेरा पडला. अं, म्हणजे लोकांना वाटत होतं की पडेल नाही पडेल, कारण का एक अं, प्रेक्षणीय लढत झाली ती. त्याच्यानंतर म्हणजे लोकांना वाटत होतं की ही जोडी कधीच एकत्र नाही पडणार.
असं काय नाही, आपण अ, ज्याच्यासोबत अ, शर्यती केल्यात त्यांच्या पैऱ्यात पण पळालेलो आहे. भरपूर वेळा असं झालेलं आहे. अ, आपली शर्यत मैत्रीपूर्ण झाली होती तेव्हा पण मी सांगितलं होतं आणि तेव्हा प्रेक्षणीय लढत झाली होती. त्याच्यानंतर आमचं नियोजन पण झालं होतं दोन तीन वेळा, ते काही योग जुळून नाही आला. अ, त्याच्यामुळे काल आनंदाचा फोन आला होता मला की शुभम अ, उद्या बैल घेऊन येणार आहे का? त्याला बोललो येणार आहे. बोलतो फेरा काढू. मग अ, केलं फेऱ्याचं नियोजन आणि याच्यानंतर अ, घाटावरती चांगलं मैदान असेल तेव्हा ही गाडी पळताना पण दिसेल.
हम्म. दादा, मग अं, कसं काय आता मथुरचं नियोजन आहे?
आता बघूया, आता येते म्हणजे आपल्या बिनजोडमध्येच अ, जास्तीत जास्त नियोजन आहे मथुरचं. अ, म्हणजे आता हे जिथे पण मैदान असेल तिथं शर्यत करू. या मैदानात फेरा दिला, पुढच्या मैदानात शर्यत करू.
हम्म. अं, दादा, फेरा देत जेव्हा जेव्हा देतं ना तेव्हा कुठं ना कुठं ट्रोल पण केलं जातं की मथुर मैदानामध्ये येतं, म्हणजे कुठेतरी आता राहुल दादांनी सांगितलेलं बघा की मथुर फॅन्स खरोखरच आहे, म्हणजे आता सध्या तरी म्हणजे कोणाला ट्रोल नाही करत, कोणाला प्रत्युत्तर देत नाही, पण अं, काही वेळेला असं कमेंट्समध्ये बोललं जातं की मथुर येतो मैदानामध्ये फक्त फेरात दिला जात आहे.
कोणाकडे आम्ही तर लक्ष द्यायला तेवढा टाईम पण नाही. हे जे कमेंट्स करतात आणि हे जे कमेंट्स करतात त्यांनी स्वतःचा एक बैल घ्या आणि त्याला पलवा आणि कंटिन्यू पाच ते सहा वर्ष एक नंबरमध्ये ठेवा, नंतरच कमेंट्स करा.
मस्त.
त्याची कारकीर्द पहिले बघा काय आहे काय नाही, त्याच्यानंतरच ट्रोल करा आणि कमेंट्स करा.
बरोबर आहे. दादा, लंपी नंतर कुठं ना कुठं तरी ना स्पीड बद्दल बोला किंवा त्याच्या अं, आजारपणामुळे त्याला कुठेतरी कमी अं, पलवताना आपल्याला बघायला भेटतंय.
आपण अ, बैल पहिले पण सांगितलेलं आहे, आपण बैलाची काळजी करूनच पलवतो आणि आपल्याला जेव्हा वाटेल आणि आपल्याला वाटलं मथुर फ्रेश आहे तेव्हाच आपण त्याला बाहेर काढतो.
दादा, घरची गाडी आपली मथुर आणि कॉकटेल लवकर म्हणजे अशी दिसत नाही बघा, दोन्ही नंदी एकदम मस्त पळतात. कधी नियोजन वगैरे चाललंय का?
आज अ, चालले नियोजन. आज अ, त्या घरच्याच गाडीचा आता फेरा आहे मथुर आणि कॉकटेलचाच. अ, बघूया कशी पलते, त्याच्यानंतर मग करू नियोजन.
हम्म. दादा, आज जास्त म्हणजे नंदी पण बऱ्याचशा आल्या, शर्यती पण बऱ्याचशा गेल्यात, कुठेतरी शर्यतीला अं, जमवायला म्हणजे अं, मागे पुढे होत असेल म्हणून फेरा पडतंय का आज?
हो की नाही, या मैदानात जरा थोडंसं मिस्टेक झाली होती मागे पण, त्याच्यामुळे इथे फेराच काढायचा निर्णय घेतला आम्ही सर्वांनी मिळून. अ, दादा बोलले होते करा शर्यत, पण अ, आम्ही सर्व आपली जी टीम आहे त्यांचा डिसिजन घेतला. नंतर दादाला पण सांगितलं आपण फेरा काढूया. दादा बोलते चालतंय, मग फेरा काढायचं नियोजन केलं.
दादा बघा, एकोणीस तारखेला एक मोठा मैदान होणार होता, पण अं, कुठं ना कुठं तो पंचवीस तारखेला ढकलला गेला. मथुरचं काही नियोजन झालंय का?
अ, नियोजन तर काय नव्हतं एकोणीसचं, पण अ, बघूया आता पंचवीसला नेलंय, काहीतरी झालं तर करूया नियोजन.
म्हणजे बघा कुठेतरी काहीतरी होऊ शकतं. अं, दादा आज अं, फेरा टा- फेरा टाकताय पुढच्या मैदानामध्ये शर्यत, म्हणजे असं काय सांगाल, एक दोन मैदान गेल्याच्या नंतर किंवा कसं काय असेल नियोजन?
अ, नियोजन लवकरात लवकर असेल मथुरचं, कारण की आत्ता बैल म्हणजे मुंबई बिंजोसाठी सज्ज झालेला आहे आणि एकदम फिटनेसमध्ये आणि एकदम ताकदीत आलेला आहे. आणि जसं आपल्याला पाहिजे होतं, ज्या एवढे दिवस आम्ही थांबलो होतो की बैल थोडा म्हणजे आम्हाला वीक वाटत होता, या इकडे पळवण्यासाठी थोडा म्हणजे खालीवरती होत होता, पण
हम्म हम्म हम्म. दादा त्या दिवशी एक बघा पब्लिकला फेरा पळालेला, पण कुठेतरी कमी जास्त वाटत होता. आज एकदम ठाम पळाला आणि गाडी ना खरं तर जाम भारी जुलूम पडली.
आ- तेच एवढे दिवस थोडं आम्हाला कमी जास्त वाटत होता, पण आज म्हणजे बघितला फेरा आम्ही, पण भरपूर असं गाडीला स्पीड लागला आणि पहिला फेरा होता तरी पण एवढा पळाला. आता जर दुसरा फेऱ्याला तर खूपच छान स्पीड लागला.
नक्कीच दुसऱ्या फेऱ्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील दादा. त्याच्या अगोदर बाजीचे अपडेट द्या ना थोडीशी, कारण का बाजीची जी बाजीबद्दलचं प्रेम आहे ना लोकांचं किंवा मथुर फॅन्सचं, ते कुठेतरी जास्त आहे, कु- कुठेतरी त्याला पण बाजीची काळजी आहे.
अ, बाजी तर एकदम म्हणजे अजून बरा झाला नाही, आहे म्हणजे थोडाफार बघूया, जर बरा झाला तर चालेल त्याला आता फेरा काढायचं. अ, तर आता काही दिवस म्हणजे एकदम व्यवस्थित होता, पण तो कधी कमी जास्त कमी जास्त होतो, त्याचा दरवर्षी तसाच होतोय. बघूया झाला कवर तर फेरा काढण्याचं चाललंय आमचं.
हम्म. नक्की दादा शुभेच्छा असतील येणाऱ्या कालासाठी. आणि दादा जेव्हा तुम्हाला बघा आता राहुल दादा सांगतात संपूर्ण म्हणजे मालक एक प्रकारे अं, मथुरचे मालकच आहात तुम्ही, ते कसं वाटतं तेव्हा? कारण का तुम्ही झाले, गौरवदा झाल्या, आज तुम्हाला कुठेतरी जास्त प्राधान्य दिलं जातं आणि तुमची पण कुठेतरी चर्चा होते.
अ, आम्हाला तर दादा म्हणजे दादांचा आमच्यावर भरपूर विश्वास आहे दोघांवरती, कारण की आम्ही एवढे वर्ष झाले अ, कधी म्हणजे असं कोणतीच गोष्ट केली नाही की दादाला हर्ट होईल असं, आणि जे पण करायचं असेल ते दादाला विचारून करतो. त्याच्यामुळे दादाचा आमच्यावरती खूप विश्वास आहे आणि दादा नेहमी बोलत असतो बाईटमध्ये, अ, ते बघून आम्हाला बी खूप बरं वाटतं.
गौरव दादाबद्दल काय बोलशील? जास्त बोलत नाही तो गौरवदा.
गौरव दादा बोलून नाही करून दाखवतो.
<laughs> शंभर टक्के शुभेच्छा असतील गौरव दादाला आणि तुम्हाला पण. धन्यवाद.
Thank you.